बघा, कालपर्यंतच्या भागामध्ये आपण एवढे अक्षर शिकलो इंग्लिशमध्ये. बघा, ए अ साठी वापरतात, ए आ साठी म्हणजे कान्यासाठी वापरतात, आय पहिली वेलांटी म्हणजे ई इमारतीसाठी वापरायचे, डबल ई दुसऱ्या वेलांटीसाठी वापरायचे. पुन्हा परत काय रे?
U
हा, उ पहिल्या उकारासाठी म्हणजेच उकळाचं उ, डबल ओ दुसऱ्या उकारासाठी म्हणजेच काय ऊसाच्या ऊसाठी, ई एक मात्र्यासाठी ए साठी, हा ए आय दोन मात्र्यासाठी, त्याला आपण कोणता स्वर आहे मराठीमधला? आई. ओ काना आणि एक मात्र्यासाठी ओ. आणि आज आपल्याला आऊ स्वर शिकायचा आहे. काय शिकायचं रे? आऊ. बघा, आऊ, आऊला इंग्रजीमध्ये ए यू अक्षर आहे. कोणते? ए यू. आणि आऊ म्हणजेच काय रे? काना आणि दोन मात्रे. मल्हारी, आऊ म्हणजेच काय? काना आणि दोन मात्रे. आणि त्याला इंग्रजी मधलं कोणतं अक्षर आहे? ए यू. कोणते रे? ए यू. म्हणजे बघा, ए म्हणजे अ आणि यू म्हणजे उ. अ आणि उ चा मिळून काय तयार झालाय? औ. अ अधिक उ चा मिळून औ तयार झालेला आहे. तर आज आपल्याला औचे म्हणजे एक काना दोन मात्र्याचे शब्द पाहायचे आहेत. तर सांगा, आठवतात का तुम्हाला? बघा,
हो. औकार.
नाही. हा, शौनक. बघा, शौ न क. हा, सांगा सांगा रे.
शौनक. मी सांगू का?
हा, सांगा अनन्या.
मी सांगू का?
हा हा हा, S H A.
S H A U U A U
हा, न राहिले की SHAU. हा, N A K.
N A K.
हा, कोणाला खोकला लागला रे? मला रे पाणी प्यायचं बाहेर जाऊन.
रेणुकाला लागलाय.
हा हा, बघा, शौ, श चा एस एच, एक काना दोन मात्र्याचा ए यू, न चा एन ए आणि क चा के.
के.
शेवटी ए वापरायचा नाही.
नाही.
शौनक.
शौनक.
हा, आणखीन सांगा दुसरं नाव.
कैलास.
कौ नाही, नाही, रौनक. कैला फक्त दोन मात्रे येतात. हा हा, बघा, हा सांग नंदिनी तू. हा, रौ.
R A
हा, R A.
U N A K.
हा, N A K. हा, बघा, रौ RAU, न चा एन ए आणि क चा के, रौनक.
K. Raunak.
सांगा आणखी दुसरं.
हा, मौलाना.
Maulana.
Maulana. हा.
M A U.
हा, MAULANA.
L A N A. N A.
छान. हा, बघा, मऊचा MAU, लाचा NA आणि नाचा NA, Maulana. हा, काय सांग ना मग. ह्याची सांगायची होती का? हा, शौनीत. हा, शौनीत. हा, कोण सांगतो?
S H A.
हा.
S H A U.
हा, थांब थांब, तिला सांगू द्या. आनंद, तू सांगितलं ना SHAU.
S H A N I T.
हा. हा, NI T. छान. हा, बघा, शौचा SHA, नीचा NI आणि तचा T, शौनीत. हा, सांगा आणखी नाव. कान आणि दोन मात्रा असलेले नाव सांगा.
पुस्तकच घरी.
हा, कौडगाव. बघा, कौडगाव. हा, बघा.
सांगू का?
हा, सांग.
K A U D A G A G
KAU. हा, DA. हा, तर बघा, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं.
G O N G O N G O G G O
हा, गावला आपण काय करतो? तुम्ही काय करता? GA आणि व ला V, GAV लिहिता गावला. पण कोणत्या पण स्पेलिंग मध्ये जर गाव शब्द आला, गाव जर आलं शेवटी असते की नाही, Gaurgaon, कौडगाव, तर शेवटी जर गाव आलं तर त्या गावासाठी काय वापरायचं आपल्याला?
G O N G O G O N.
GAON असं म्हण वापरायचे. काय लक्षात ठेवायचं. त्या दिवशी मी सांगितलं होतं नंतर तुम्हाला. कौडगाव, बघा, कौचं KAU, डचं DA. बघा, मध्ये ड आले, ह्या ड मध्ये अ असतो म्हणून तिथे ए वापरलाय. आणि गावचं GAON. गावचं लक्षात ठेवायचं. गावला काय करायचं आपल्याला? GAON लिहायचे. कौडगाव, गौरगाव. हा, दुसरे सांगा की रे प्रीती, सांग.
सांगू का?
हा, गौ सांग.
G A
हा, GA.
E E U U R A R R A G A O N.
हा, र, रचा रे. हा, गाचा. हा, ON. इथं आलं नाही तुला सांगता पटकन. गौ, GAU. आताच आपण दिलेवर एक काना दोन मात्र्यासाठी AU असतो. गौचं काय येणार मग? GAU. रचा, र मध्ये अ असतो म्हणून रचा रे. आणि गावचा काय येणार? GAON, गाव, गौरगाव. हा,
Gore.
गोरे येते, गौरे कुठे येते? गौरी.
गौरी.
हा, गौरी आहे की नाही आपल्या शाळेत गौरी?
हो.
हा.
मॅडम, मी सांगू का?
हा, सांग.
G G G U
हा. हा, GAU.
U R I.
हा, छान. बघा, गौ. गौला काय येते रे? GAU. जीचा ग, ग चा जी आणि कान आणि दोन मात्र्याचा AU. कान आणि दोन मात्र्यासाठी कोणतं वापरायचे अक्षर? AU. आणि रीचा RI. Gauri. आपल्या शाळेत गौरी आहे का? हा, गौर. सांगा गौरचा नंदिनी. हा, सांग.
G G G A U
हा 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 आणि राहिला R.
R.
हा, छान. बघा, गौ, ग, ग चा जी, एक कान आणि दोन मात्र्याचा AU, लक्ष द्या, आणि र चा R, शेवटी ए वापरायचा नाही. गौर, GAUR, गौर. झालं? हा, आता सांगा मौनिक. मौनिक. हा हा हा, सांग.
M A U N I N I K K.
NIK. बघा, MAU, मऊचा MAU, नीचा NI. समृद्धी कुठे गेली रे? NI आणि क चा K, Maunik.
Mauna.
Shaunik. हा, बघा, शौचा SHAU.
S H S H A U N N I K.
हा, NIK. हा, बघा, शौचा SHAUNIK, Shaunik.
Mauna.
हा, समोर बघा. बघा, आजच्या भागापुरते आपल्याला एवढे शब्द बाद झाले. आता मी तुम्हाला इथे करायला देते शब्द, हे लिहून घ्या.